Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, येणाऱ्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
विधानसभा निवडणुकीत भाजपनं षडयंत्र करून जिंकलं म्हणून राहुल गांधी यांनी एक लेख लिहून भाजपला उघडं पाडलं. निवडणुकीतील सत्य परिस्थिती लोकांसमोर निदर्शनाला आणली. निवडणूक आयोगाला जाब विचारलं असता निवडणूक आयोगानं त्याचं उत्तर न देता त्याचं उत्तर भाजपवाले आणि मुख्यमंत्री फडणवीस हे फसवे आकडेवारी देत देत आहेत. त्यामुळे फडणवीसांनी निवडणूक आयोगाची वकिली करू नये. महायुती सरकारच्या अपयशी कारभारामुळे जनतेचे हाल होत आहेत, त्याकडे लक्ष द्यावं असा टोला खासदार प्रणिती शिंदे यांनी लगावला. खासदार प्रणिती शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीतील EVM घोटाळा आणि विविध विषयांसंदर्भात काँग्रेस भवन Solapur इथं पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्या बोलत होत्या. तसंच महापालिका, जिल्हा परिषद निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या असंही खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या आहेत.
बीजेपीने प्रत्येक गोष्टीत मॅनिप्युलेशन केलं, फक्त EVM नाही, लाडकी बहीण मॅनिप्युलेशन होतं. वेगवेगळ्या योजना ज्या जाहीर केल्या, 7,500 जे डिपॉझिट केले ते पण मॅनिप्युलेशन. आम्ही 12 तारखेला मशाल रॅली काढतोय ह्या गोष्टीच्या विरोधात आणि वेळ पडली तर आम्ही उपोषणावर पण बसू, पण आम्हाला बॅलेट्स पाहिजेत ह्या जिल्हा परिषद इलेक्शन.
पुण्याहून अक्कलकोटकडे देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या गाडीचा अपघात, एक व्यक्ती जागीच ठार तर 15 जखमी. दक्षिण आफ्रिकेतील डर्बन शहरात जगप्रसिद्ध अत्यंत कठीण असे चढ उतार असलेली 90 किलोमीटरची अल्टिमेट ह्युमन रेस म्हणजेच कॉम्रेड अल्ट्रा मॅरेथॉन Solapur च्या वाकचौरे भावंडांनी निर्धारित वेळेआधीच पूर्ण करून रचला इतिहास. भाजपच्या भ्रष्टाचाराविरोधात Solapur काँग्रेसकडून 12 जूनला 4 पुतळ्यापासून निघणार मशाल रॅली, खासदार प्रणिती शिंदे यांची माहिती. वटसावित्री पौर्णिमेनिमित्त Solapur शहरात मोठ्या उत्साहात साजरी झाली वटपौर्णिमा. गणपती घाट येथील वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी महिलांची मोठी गर्दी. रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांचा उद्या Solapur जिल्हा दौरा. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीचे घेणार दर्शन.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात महिला भाविकांच्या वतीनं वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात साजरा. पंढरपूर आषाढी वारीनिमित्त जादा वाहतुकीचं नियोजन करण्याबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक उद्या पंढरपुरात बैठकीस राहणार उपस्थित. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिन सोहळ्यात शरद पवार म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्यानंतर प्रदेशाध्यक्ष पदाचा निर्णय घेणार. भाडेवाढ न होता मुंबईकरांना मिळणार एसी लोकल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार संघटनेचे बच्चू कडू आक्रमक, अन्नत्याग आंदोलनाचा आज तिसरा दिवस.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं पंढरीकडे प्रस्थान. त्र्यंबकेश्वरामधून टाळ मृदुंगांच्या गजरात पालखी पंढरपूरच्या दिशेनं रवाना. जालन्यात विजेचा धक्का लागून वडिलांसह 2 मुलांचा मृत्यू. विनोद मस्के यांच्यासह श्रद्धा आणि समर्थ मस्के या 2 चिमुकल्यांचा झाला मृत्यू. राज्यात सर्व भागात 15 जूनपर्यंत मोसमी पाऊस सक्रिय होण्याची शक्यता. शेतकऱ्यांनी पेरण्या करण्याची घाई करू नये, कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी यांची माहिती. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनानिमित्त मेळाव्यात अजित पवार म्हणाले, ज्या दिवशी विचारांशी तडजोड होईल त्यावेळी पक्षाचा पाया कमकुवत होईल. देशात 2014 नंतर भ्रष्टाचाराची हिंमत कोणी केली नाही, मोदींवर एक डाग नाही, एकनाथ शिंदेंकडून स्तुतीसुमनं.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
आप्पासाहेब धुळाज OBC कल्याण सचिवपदी, मिन्नू PM आणि मानसी यांच्याकडे नवीन जबाबदारी. राज्यातील 8 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या. चिपळूण तालुक्यातील सावर्डे वहाळ फाटा येथील वीज वितरण कंपनीच्या चोरीला गेलेल्या पोलांसह 1,34,24,000चा मुद्देमाल पोलिसांनी केला हस्तगत, तिघे अटकेत. Maharashtra राज्य अनुसूचित जाती आयोगास वैधानिक दर्जा, आगामी विधिमंडळ अधिवेशनात विधेयक आणणार मंत्रिमंडळाचा निर्णय. मनोज जरांगे पाटलांचा बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा, उद्या बच्चू कडूंची घेणार भेट. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.